निर्मिती - वासुदेव शाश्वत अभियान, वसई. संकल्पना - सद्गुरू चरणरज padhye kaka.
आठवणीतील क्षण. आठवणी सांगतायत माटुंग्याच्या सौ विनिता उर्फ नयना राऊळ. त्या म्हणतात, padhye kaka म्हणजे आठवणीतील बाबा. ते बोलायला लागले की त्यांना त्यांच्या बाबांची आठवण होते, म्हणून शीर्षक आहे आठवणीतील बाबा. श्री गुरुदेव दत्त. आज स्वामी महाराजांची 106वी पुण्यतिथी. स्वामी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदन. बरेच दिवसापासून ठरवतीये अभियानासोबतचे आठवणीतील क्षण या सदरात काहीतरी लिहायला घेऊया, पण काही सुचतच नव्हतं, काय लिहू आणि काही नको. शेवटी काल काकांना फोन केला आणि सांगून टाकलं, काका मला काही सुचत नाही, काय लिहू ते, आणि मला जमेल का लिहायला? काका म्हणाले, त्यात काय झालं न जमायला, यात्रेत आलीस की कसं बोलतेस तसंच लिही म्हणजे झालं. हे बघ, ज्यावेळी प्रश्न पडतात ना त्यावेळी आपल्याला लिहायचं नसतं, कळलं? म्हणजे मनात नाही का तुझ्या? नाही हो काका, मला खूप काही लिहायचं आहे, पण सगळ्यांसारखं लिखाण माझं होईल का याची मला भीती वाटते. अगं मग नको लिहूस, काका म्हणाले. तसं नाही काका. त्यावर काकांनी सांगितलं, उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे, त्यांचं स्मरण कर आणि लिहायला सुरुवात कर, ते तुला मदत करतील. आज लिहायचा विचार केला. आठवलं माझी आणि padhye काकांची पहिली भेट. माझी वसईतील वहिनी छाया गावडे हिच्यामुळे ही भेट झाली. वहिनी padhye काकांच्या घरी दर गुरुवारी आरतीला जायची. तिथे होत असलेल्या कार्यक्रमात ती सहभागी व्हायची. ती मला दरवेळी सांगायची. एक दिवस मला म्हणाली, मी padhye काकांच्या सोबत गिरनार, गुजरात, सौराष्ट्र यात्रेला जाणार आहे, येतेस का? मी घरी बोलून कळवते असं सांगून मी वसईहून निघाले. घरी यांच्याशी बोलून गिरनार यात्रेला जाण्याचं नक्की केलं. ही माझी अभियानासोबतची पहिली यात्रा. या यात्रेत माझी काकांशी ओळख झाली. ते बोलायला लागले ना की मला माझ्या बाबांची आठवण व्हायची. मी तसं काकांना सांगितलं. काका फक्त हसले. आजही काका मला बाबांच्या ठिकाणी आहेत आणि तेही तसेच माझ्याशी वागतात.
2012 की 2013 कोणते नक्की साल हे आता आठवत नाही, पण काकांनी 12 दिवसांची नैमिषारण्य आणि आजूबाजूची तीर्थक्षेत्र यात्रा आयोजित केली होती. यात्रा मानधन 9,000 होते. खरं सांगायचं म्हणजे ही रक्कम माझ्यासाठी जास्त होती. मी सगळं स्वामींवर सोडलं. त्यावेळी मी क्राफ्टची फुलं बनवून वेगवेगळ्या प्रकारचे हार, गुच्छ तयार करायचे. पुष्कळ दिवसात ऑर्डर नव्हती, पण यात्रेचे मनात विचार घोळत होते. त्याचवेळी मला एका कार्यक्रमाची ऑर्डर आली आणि तीसुद्धा फक्त 9,000ची. मी काकांना फोन केला, काका मी येते यात्रेला, माझं पण तिकीट काढा. काका म्हणाले, ते केव्हाच काढून झालं. मला थोडं नवल वाटलं. मी वहिनीला फोन केला, तिला विचारलं तर ती म्हणते कशी, काका आहेतच तसे, त्यांना कळतं की कोणाला येण्याची भरपूर इच्छा आहे, मग ते त्याला विचारत बसत नाहीत, त्याच्या नावानं यात्रा बुकिंग करतात. पैसे भरोत किंवा न भरोत त्या भक्ताची यात्रा फिक्स. मला टेंबे स्वामींबद्दल काहीही माहिती नव्हती. काकांबरोबर यात्रा केल्यानं दत्त संप्रदाय म्हणजे काय ते कळलं. अभियानासोबत मी अनेक यात्रा केल्या, अनेक उत्सवात सहभाग घेतला. नैमिषारण्य यात्रेची तारीख जवळ येत होती. त्याचवेळी उत्तराखंडामध्ये ढगफुटी झाली होती. त्यामुळे सगळीकडे पूर आले होते. घरातून यात्रेला जाऊ नको असं सांगत होते. एक मन म्हणत होतं जाते तर जा, दुसरं मन म्हणत होतं नको जाऊ. काय करावं समजत नव्हतं. पण मी पक्कं केलं, काकांनी यात्रा रद्द केली नाही तर मी नक्की जाणार म्हणजे जाणारच. यात्रेचा दिवस उजाडला. काकांनी यात्रा रद्द केली नव्हती, त्यामुळे मीही यात्रेत सामील झाले. नेहमीप्रमाणे रेल्वे प्रवास करून लखनौ रेल्वे स्टेशनला उतरून पुढला प्रवास लक्झरी बसनं करून नैमिषारण्य इथे कालीपीठ इथे सर्व भक्तांची व्यवस्था काकांनी केली होती. ह्यावेळी काकांनी स्वामी महाराजांची फुल साईजमधली आशीर्वाद देतीये अशी मूर्ती वसईहून आणली होती. काकांनी कोणतं काम करायचं ठरवलं तर ते पूर्ण करतात. रेल्वेत या मूर्तीसाठी 2 स्लीपर कोच सीट स्वतंत्र बुकिंग केल्या होत्या. आज ती मूर्ती कालीपीठ येथे स्थानापन्न झाली आहे. कधी नैमिषारण्यामध्ये जाण्याचा योग आला तर नक्की दर्शन घ्या हां.
padhye काकांनी तिथे भागवत सप्ताह आयोजित केला होता. गंगाखेडचे वेदमूर्ती श्री जोशी गुरुजींनी भागवत सांगितले. सप्ताह झाल्यावर यज्ञयाग संपन्न झाला. यागाला पटवर्धन गुरुजींचे वडील आणि आई सगळ्यांच्या वतीनं यजमान म्हणून बसले. यात्रेत गिरगावातले वेदमूर्ती श्री श्रीराम देवधर गुरुजी आले होते. नैमिषारण्यामध्ये श्री सत्यनारायण पूजेला महत्त्व असल्यानं वेदमूर्ती श्री देवधर गुरुजींनी श्री सत्यनारायण पूजा भक्तांकरवी करून घेतली. आमच्यासोबत यती परमहंस परिव्राजकाचार्य अद्वितीयानंद सरस्वती स्वामी महाराज आले होते. त्यांचेही सर्व भक्तांनी पाद्यपूजन केले. सांगतेच्या वेळी padhye काकांनी गायीचं पूजन करून तीर्थस्थ ब्राह्मणांना गायींचं दान केलं. ब्राह्मण सुवासिनी भोजन पूजन करून सर्वांना प्रासादिक भोजन दिलं. आजही सगळा सोहळा जसा तसा आठवतोय. तोच मी आज आठवणीतील क्षण या सदरात सादर करण्याचा प्रयत्न केला. नेहमीप्रमाणे स्थानिक गाड्यांनी आजूबाजूचं सगळं पाहून झालं. आम्ही एकूण 66 प्रवासी होतो, पण 12 दिवसात कुणालाच कोणताही त्रास झाला नाही. padhye काकांची व्यवस्था अतिशय उत्तम होती हे मी वेगळं सांगायला नको. आजपर्यंत काकांनी आयोजित केलेल्या सगळ्या यात्रा मी केल्यात, पण अजून माझी नर्मदा परिक्रमा करण्याची बाकी आहे. जाण्याचं नक्की करते आहे, पण जाणं होत नाही. घरगुती त्रास, तर कधी वेळ नाही, तर कधी पैशाची चणचण, एक ना दोन. यावेळी काय तर माझे 2 महिन्यापूर्वी छोटेसं ऑपरेशन झालं आहे, त्यामुळं घरचे जाऊ नको असं म्हणतायत. पाहूया काय होतं ते. काकांना कालच सांगितलं तर म्हणाले कसे, यावेळी तुझी नर्मदा परिक्रमा होणार. काका पैशांचं कसं करू, माझ्या तब्येतीचं काय? काका म्हणाले सगळं काही ठीक होईल, जास्त विचार करू नकोस, मैया सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करते. काकांनी सांगितलं म्हणजे माझी परिक्रमा होणारच, या विचारातच माझं लिखाण थांबवते. सद्गुरुनाथ maharaj की जय.